नमस्कार, Food of my home's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, होळी जवळ आली आहे, तर सर्वप्रथम तर तुम्हा सर्वांना हॅप्पी होली. तर बघा, आपल्याकडे होळीच्या दिवशी तर पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक असतो, पण आपण होळी पार्टीसाठी मात्र वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक बनवतच असतो. मग ते नमकीन आणि गोडसुद्धा दोन्ही प्रकारचे स्नॅक्स आपण बनवतो. तर आज मी तुमच्यासोबत खूपच टेस्टी अशी रेसिपी शेअर करणार आहेत. तर आज मी बनवल्या होत्या बघा माव्याच्या पुड्या. ह्या माव्याच्या पुड्या एवढ्या टेस्टी लागतात खूप, म्हणजे तुम्हाला सांगते, आणि आपल्या नेहमीच्या स्वीट्सपेक्षा नक्कीच वेगळा आयटम आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि बनवायलासुद्धा अतिशय सोपी आहे. तर इथे बघा मी काय केलं आहे ना, हा मैदा घेतला आहे, अर्धी वाटी घातला मी याच्यात, वाटीभर मैदा घेतला होता, त्यातली अर्धी वाटी मैदा मी इथे घातला आहे. त्यामध्ये आहे ना चिमूटभर चवीपुरतं मीठ घातलं. त्यानंतर बघा इथे चिमूटभर ह्याच्यामध्येच आहे ना मैद्याच्या पिठामध्ये आपल्याला सोडासुद्धा घालायचा आहे. आणि हे बघा हे चमचाभर तूप आहे, हे तूपसुद्धा मी ह्या मैद्यामध्ये घातलं. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे ना, हे सगळं कोरडं साहित्य आधी छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आहे ना थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला मीडियम घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. हा बघा इथे छान गोळा मळून झाला होता. हा थोडा म्हणजे सेट होण्यासाठी आहे ना आपल्याला दहा ते पंधरा मिनटं वेळ लागेल, तर ह्याला मी असंच झाकून ठेवून देणार आहे आता. त्यानंतर आपण जे आतलं सारण बनवणार आहे ना पुड्यांमध्ये भरण्यासाठी ते बनवत आहे इथे. तर हा बघा हा मावा घेतला आहे मी इथे. हा मावा अर्धा पाव म्हणजे जवळजवळ दीडशे ग्राम हा मावा असेल. तर आधी काय करायचं आहे ना, आपण हा मावा नुसताच आपल्या हाताच्या तळव्यांनी छान मळून घ्यायचा आहे. माव्यामध्ये आहे ना कुठली लम्स राहायला नको, काही गाठीबिठी राहायला नको, त्याच्यामुळे आहे ना ह्याला मस्त असं हाताच्या तळव्यांनी छान मळून घ्यायचा. हा बघा आपल्याला पाच एक मिनिटापर्यंत हा मावा छान असा मळून घ्यायचा आहे, जसं आपण गुलाबजामसाठी वगैरे मळतो ना त्याच प्रकारे. आता मावा छान इथे मळून झाला होता. हा मळायच्या आधी काय करायचं ना, थोडा वेळ फ्रीजमध्ये वगैरे असेल ना मावा तर तो थोडा वेळ म्हणजे अर्धा एक तास आहे ना फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायचा, म्हणजे तो छान मऊ होऊन जातो आणि लवकर मळला जातो. त्यानंतर बघा इथे मावा मळून झाला माझा. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आहे ना एक वाटी साखर घेतली आहे. तुम्ही सगळं प्रमाण लक्षात ठेवा, एक वाटी साखर घेतली तर त्यातली जी पाव वाटी साखर आहे ना ही मी मिक्सरला याची पावडर बनवून घेणार आहे. त्यानंतर बघा इथं मी गॅसवरती आहे ना एक पॅन ठेवलं आणि त्या इथे बघा मी सुक्या नारळाचा खीस घेतला आहे. अर्धी वाटी होता हा सुक्या नारळाचा खीस. तर हा खीस आहे ना आपल्याला असं थोडासा असा परतून घ्यायचा, म्हणजे ह्याचा कलर चेंज व्हायला नको, फक्त याचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जायला हवा, एवढा आपल्याला हा परतून घ्यायचा आणि सुखाच परतायचा आहे, मग भाजून म्हणजे घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये काही असं तूप वगैरे काही टाकायचं नाही. हा बघा हा इथे खोबऱ्याचा खीस छान असा मस्त भाजून झाला होता.
अजिबात त्याचा रंग बदलायला नको. आणि हे बघा, ही आहे पावडर शुगर आपली, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी काढली होती ती. आणि हे पावडर शुगर आणि हा आपला सुक्या नारळाचा खीस आणि मावा, हे सगळं साहित्य आपल्याला छान असं परत मळून घ्यायचं आहे घट्ट असं. हे बघा, ह्याच्यामध्ये लय घट्ट वाटलं तुम्हाला तर तुम्ही दोन तीन थेंब असं दूध वगैरे घालू शकता, पण शक्यतो काही गरज पडत नाही, कारण माव्यामध्ये ते असतं मॉइश्चर थोडंसं. त्यानंतर बघा इथे मी आहे ना थोडंसं वेलची पावडर घातलं याच्यामध्ये. आणि साखर तुम्ही थोडी, तुम्हाला गोड जास्त आवडत असेल ना तुम्ही ह्याच्यामध्ये थोडी जास्त साखरसुद्धा घालू शकता. मी इथे थोडी म्हणजे पाव भाग साखरेचा घातला, म्हणजे एक वाटी जेवढी साखर घेतली होती ना त्यातला पाव भाग ह्याच्यामध्ये साखरेचा घातला आणि ह्याचा मस्त असा गोळा मळून घेतला. हा बघा, एकदम सॉफ्ट असा गोळा मळायचा आहे आपल्याला. त्यानंतर बघा इकडे बघा आपलं जे मैद्याचं पीठ मी इथं भिजवून ठेवलं होतं ना, हे सुद्धा छान मस्त मळून मुरलं आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट झाला आहे ह्याचा गोळा. आता ह्याला मी परत एकदा मळून घेतलं. त्यानंतर बघा इकडे आहे ना एक छोटंसं पातेलं ठेवलं, त्यामध्ये जी उरलेली साखर होती ना, म्हणजे पाऊण वाटी साखर, ती मी ह्या पातेल्यामध्ये घातली आणि ह्याच्यामध्ये अर्ध वाटी पाणी घातलं. त्यानंतर बघा ह्याचा आपल्याला आहे ना, जसं आपण गुलाबजामसाठी पाक बनवतो ना तसा आपल्याला ह्याचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता जे मैद्याचं पीठ आहे ना, हे मी दोन भागामध्ये घेणार आहे, म्हणजे त्याचे दोन सारखे गोळे करून घ्यायचे आणि एक गोळ्याची आहे ना अशी मस्त चपाती आपल्याला लाटून घ्यायची. इथं वरून लावण्यासाठी तुम्ही मैद्याचंच पीठ वापरा. मीडियम जाडसर अशी चपाती लाटायची आपल्याला, एकदम पातळ पण नको आणि एकदम जाडी पण नको. ही बघा अशा प्रकारे एक छान अशी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर बघा मी इथं वाटीने आहे ना ह्याच्या अशा मस्त पुऱ्या कट करून घेतल्या. एका चपातीमध्ये तीन पुऱ्या बट बसतात. आता हे मी अशा वाटीने का कट करून घेत आहे, तर सगळ्या आपल्या ज्या पुड्या आहेत ना ह्या सारख्या बनायला हव्यात, म्हणजे छोट्या मोठ्या नको बनायला, म्हणून मी इथं वाटीच्या आकाराने बनवून घेतल्या, म्हणजे याचं आहे ना परफेक्ट माप होतं. आणि ही पुडी आहे ना मला जरा अशी जाड वाटत होती, म्हणून मी इथं परत थोडी लाटून घेतली. त्यानंतर हे बघा, हे जे माव्याचं मिश्रण होतं ना त्याचा आपण असा लांब आकाराचा असा त्याचं मिश्रण घ्यायचं आहे, लांब लांब त्याला असं ह्या पुड्यांमध्ये भरायचं आहे आणि ह्याच्या कडेने आहे ना पाणी लावणार आहे आपण. हे बघा सगळ्या पुरीवर आहे ना पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर बघा समोरासमोरील दोन्ही बाजू आधी दुमडायच्या आणि नंतर त्याच्या अपोजिट डायरेक्शनच्या ज्या समोरासमोरील बाजू आहेत ना त्यासुद्धा छान मस्त दुमडायच्या. आणि ही बघा ही पुडी मस्त अशा प्रकारे पॅक होऊन जाते.
हे बघा, दिसायलासुद्धा खूप छान वाटते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी बनतात ह्या माव्याच्या पुड्या. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि असं नाही की बाबा होळीलाच केली पाहिजे, तुम्ही दिवाळीला किंवा कुठल्याही सणावाराला ह्या माव्याच्या पुड्या ट्राय करू शकता. इथे बघा, मी इथं परत एक तुम्हाला माव्याची पुडी भरून दाखवत आहे. हे बघा, पूर्ण पुरीला छान पाणी लावून घेतलं, सामोरासामोरील बाजू दुमडल्या आणि परत त्याच्या अपोजिट डायरेक्शनच्या बाजू दुमडल्या. आता अशाच पुऱ्या बनवा तुम्ही, म्हणजे काय होतात सगळ्या सारख्या शेपच्या होतात आणि ह्या पुड्या व्यवस्थित सेम सेम आकाराच्या अशा बनतात आपल्या. इथे बघा पाक तयार झाला होता. हा बघा, एकदम काय म्हणजे असा गाढा नाही, लय पातळ पण नाही, मीडियम आपला गुलाबजामसाठी लागतो ना तसा हा पाक बनून तयार झाला होता. ह्याच्यामध्ये मी इथं वेलची पावडर टाकून दिली फक्त. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्याच्यात केसर बिसरसुद्धा घालू शकता, मी इतर काही घातलं नाही, फक्त ह्याच्यामध्ये वेलची पावडर घातली, कारण वेलची पावडरच्या सुगंधाने सुद्धा खूप छान बनतात. आणि ह्या बघा इथे पुड्या सगळ्या मस्त भरून झाल्या होत्या आणि बघा किती छान दिसत आहेत, खूप सुंदर पुड्या दिसत आहेत ह्या. त्यानंतर बघा आता इथे तळण्यासाठी मी आहे ना आपल्या कढईमध्ये तेल घातलं. आता तळण्याची सुद्धा पद्धत आहे, म्हणजे तुम्हाला सांगते. तेल आधी आहे ना असं मीडियम गरम होऊ द्यायचं, त्यानंतर गॅस आपला मंद करायचा आणि मग सगळ्या एक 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 पुऱ्या ह्याच्यामध्ये घालायच्या. आणि तुम्ही कुठल्याही बाजूने घालू शकता, असं काही नाही की बाबा ज्या साईडने पॅक केलं आपण त्या साईडनेच घालायला पाहिजे, कारण कशाही घातल्या तरी ह्या पुड्या काही आपल्या फुटणार वगैरे नाही. त्यानंतर बघा आता माझी एक इथे काय ग चूक झाली की मी आहे ना ह्या पुऱ्या थोड्या मोठ्या आकाराच्या बनवल्या आणि जेव्हा मी ह्या तळायला घेतल्या ना तर ह्या तेलामध्ये अजूनच फुलल्या. तेव्हा मला लक्षात आलं की बाबा ह्या थोड्या छोट्या आकाराच्या बनवल्या असत्या तर बरं झालं असतं, पण टेस्ट खूप भारी झाली होती. आणि तुम्हाला सांगते, तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पुऱ्या पाहिजेत ना त्याच्यापेक्षा थोड्या लहानच बनवा, कारण काय होतं ह्या तळल्यानंतर ह्या पुऱ्या आहे ना खूप फुलतात अशा मस्त टुमटुम फुलल्या होत्या. ह्या बघा दोन्ही बाजूनी मस्त अशा तळून घेतल्या आणि ह्या वरून खूप छान अशा क्रिस्पी बनतात. आणि आपण फक्त इथं तुपाचं मोहन टाकलं आहे, तेही थंड तुपाचं मोहन टाकलं होतं त्या म मैद्याच्या पिठामध्ये, काही गरम वगैरे करायचं नाही, त्यांनीच आपली जे ह्या पुड्या आहेत ना अशा मस्त वरून क्रिस्पी बनतात आणि टेस्ट एवढी भारी लागते. कारण काय होतं माहिती आहे का, आपण तळल्यानंतर ह्याच्या आतमधला जो मावा आहे ना तो असा मेल्ट होतो आणि तो मेल्ट झाल्यामुळे याची टेस्ट खूपच टेस्टी लागते. तर बघा इथं पुड्या तळून झाल्या होत्या. त्यानंतर मी जे आपलं जे पाक होता ना तो मी ह्याच्यावर घातला. तुम्ही डायरेक्ट त्या पाकामध्ये डीप केल्या ना पुड्या तरी चालतात, पण मी ह्या पाकामध्ये डीप नाही केल्या, वरूनच एक एक चमचा ह्या पुड्यांमध्ये हा पाक घातला आहे. हा बघा.
खूप छान दिसत आहे आणि पूर्ण आतपर्यंत ह्या छान तळल्या होत्या. खूप टेस्टी लागतात. लहान मुलं म्हणा मोठी माणसंसुद्धा खूप छान आवडीने खातात. आता ते गुलाबजाम वगैरे बनवण्यापेक्षा ह्या होळीला आहे ना तुम्ही ह्या माव्याच्या पुड्या एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडतील. इथे बघा मस्त सगळ्या पुड्यांवर मी इथं पाक टाकून घेतला आहे. खूप टेस्टी आहे माव्याच्या पुड्या लागतात. त्यानंतर बघा आता ह्याच्यावरनं इथं मी आहे ना एक बादाम घेतलं होतं, ते बादाम मी खिसून घातलं थोडं छान असं त्याला टेक्स्चर येण्यासाठी. तुम्ही बादामच्या ऐवजी कुठलंही दुसरं म्हणजे आपल्या सुक्या नारळाचा खीससुद्धा वापरू शकता, काजूसुद्धा वापरू शकता आणि किंवा वेलची पावडर जरी भुरभुरली तरी तुम्ही ते दिसायलासुद्धा छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप भारी टेस्ट लागते याची. तर तुम्हाला माझ्या माव्याच्या पुड्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की म्हणजे नक्की ट्राय करा, खूपच छान बनतात. ह्या बघा <laughs> किती छान दिसत आहेत. आणि जर व्हिडिओमधलं थोडं जरी काही आवडलं ना तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट नक्की करा, कारण त्यांनी मला खूप मोटिवेशन मिळतं. इथे बघा एक पुडी मी तुम्हाला इथे फोडून दाखवत आहे. ही बघा आजूबाजूने सगळ्या बाजूनी एकदम मस्त ह्याला असा सोनेरी रंग आला आहे आणि बघा आतून खूप छान मस्त असा मावा ह्यातला मेल्ट झाला आहे आणि खूप टेस्टी ह्या पुड्या लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.